आमच्या नावावर 13,000 रुपये दर महिन्याला शासन घेतात, परंतु आम्हाला 6,000 रुपये मानधन देते. 7,000चा मलिदा हे CSC company आणि शासन खाते का, हा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. अरे तुम्ही रिम टोनरच्या नावावर 3-3 हजार रुपये खातात आणि संगणक चालकांना महिनाभर काम करून तुम्ही फक्त 6,000 रुपये मानधन देतात. कुठपर्यंत हे संगणक परिचालक सहन करणार आहे? 3 दिवस झाले आमच्या लहान मुलासहित महिला इथं बसून आहे, थंडीत काकडत आहे, जेवणाची सोय नाही, तरी शासन कोणती बैठक लावायला तयार नाही. रस्त्याने आमच्या गिरीश महाजन यांनी बैठक घेतली, म्हणजे असं कुठपर्यंत सहन करायचं आम्ही? आम्हाला जोपर्यंत न्याय
बसून राहिलो. आज 12 वर्ष झाली आमचं आंदोलन सतत सुरू आहे, तरी पण या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे आणि आम्हाला वारंवार वारंवार हेच देत आहे की आम्ही तुमची बैठक लावू, तुमचा प्रश्न मार्गी लावू. पण कधीपर्यंत आमची बैठक लावणार आणि कधी आमचा प्रश्न मार्गी लावणार? आमचं रोज डेलिगेशन घेऊन जात आहे, पण अजूनही शासन आम्हाला भेटण्यास तयार नाही. आम्ही काय करायला पाहिजे? आज आम्ही एवढे हताश झालेलो आहोत की आज रस्त्यावर आमच्या महिला सुद्धा बसलेल्या, रात्रंदिवस आम्ही उपाशी बसून आहोत, इथे जेवण सुद्धा केलेलं नाही, तरी सुद्धा या निर्दयी शासनाला जाग येऊन नाही राहिली आहे. आज यांचं सेक्युरिटी जरी असेल तर हे सुद्धा 15-20 हजार रुपये पेमेंट मिळते त्यांना, पण आज आमच्या शेतावर जाणारी बाई जरी 500 रुपये रोज कमावते, कापूस काढायला जाते, पण तिच्यापेक्षा पण आमची बरीच बेकार परिस्थिती आहे, कारण की रोजगार हमीमधला मजूर सुद्धा आज.